मराठा आरक्षणावरती राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. विशेष अधिवेशनासाठी बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आहे. मराठा आरक्षणावरती वीस फेब्रुवारीला आर अधिवेशन होणार का याबद्दलची आता शक्यता निर्माण झालेली आहे. महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. मराठा आरक्षणावरती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. विशेष अधिवेशनासाठी बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आहे. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, बैठकीमध्ये नेमके कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आहे?
मागच्या अनेक मे पासून महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो गाजतोय. त्यातच पुन्हा एकदा Manoj Jarange पाटील हे जे ते वचनाला बसलेले आहेत. या आधी सरकारचा आणि एकंदरीत सविस्तर सभा जी आहे ती आपण वाशीत पाहिली होती, पण पुन्हा एकदा त्याच दहा दिवसांनी जरांगे जे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले पाहायला मिळाले आणि तो अध्यादेश आणि त्या संदर्भातले पूर्ण प्रकरण पूर्ण पूर्ण करण्यासाठी आता वीस तारखेला विशेष अधिवेशन घेण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. आज आजच मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत ह्या संदर्भातली चर्चा जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि मला माहिती जी आहे ती आपल्या पुढारीला दिली आहे.
हम्म धन्यवाद अजय सविस्तर माहितीसाठी.